नमस्कार कामगार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन योजना यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही जर महाराष्ट्र इमारत आणि इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून राबवल्या जाणाऱ्या बांधकाम कामगार योजनेची नोंदणी केली असेल आणि तुमची नोंदणी ॲक्टिव्ह असेल तर तुम्हाला इसेन्शियल किट त्याचबरोबर भांडी संच हे दोन महत्त्वाचे लाभ तुम्हाला मिळत होते. पण आत्ता जर तुम्ही बांधकाम कामगार असाल म्हणजेच तुमची नोंदणी ॲक्टिव्ह असेल, म्हणजे तुमची नोंदणी जीवित असेल तर तुम्हाला दहा महत्त्वाच्या वस्तू मिळणार आहेत. त्या वस्तू कोणत्या आहेत, काय आहे G R A to Z माहिती या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. पण त्या अगोदर मी तुम्हाला हे सांगू इच्छितो की आपल्या यूट्यूब चॅनलवरती आठ ते दहा हजार सबस्क्रायबर आहेत जे फक्त बांधकाम कामगार आहेत. तुम्ही जर बांधकाम कामगार असाल तर तुम्ही ही प्लेलिस्ट जी तुम्हाला आय बटनवरती दिसत आहे त्या प्लेलिस्टवरती क्लिक करून तुम्ही प्लेलिस्टमधले सर्व व्हिडिओ पाहून घ्या आणि तुम्ही तुमच्या बांधकाम कामगार योजनेचा लाभ घरी बसल्या विनामूल्य मिळवू शकता. कामगार मित्रांनो, अठरा जून दोन हजार पंचवीसला जो जी आर आला आहे या जी आरमध्ये अपडेशन आहे. अपडेशन असं आहे की जी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ आहेत या मंडळामार्फत जी राबवली जाणारी योजना आहे ती बांधकाम कामगार योजना, त्या योजनेमध्ये जे ॲक्टिव्ह म्हणजेच ज्यांची नोंदणी जीवित आहे त्यांना जे इसेन्शियल किट म्हणजेच अत्यावश्यक संच जे मिळत आहेत याबाबतचा हा जी आर आहे. या इसेन्शियल किटमध्ये कोणत्या दहा वस्तू आहेत हे तुम्हाला पुढे समजेलच, पण त्या अगोदर काही महत्त्वाच्या बाबी तुम्ही लक्षात ठेवा. एकंदरीत जी आर असा आहे की राज्यातील इमारत व इतर बांधकाम क्षेत्रामध्ये जे काम करणारे कामगार आहेत त्या कामगारांची मंडळामार्फत नोंदणी करण्यात येते आणि या मंडळामार्फत राबवल्या जाणाऱ्या विविध कल्याणकारी योजना आहेत त्यांचा त्यांना लाभ दिला जातो आणि आणि या लाभास पात्र जे कामगार आहेत त्यांची मंडळामध्ये नोंदणी होते. ती नोंदणी केल्यानंतर त्यांना ती नोंदणी ॲक्टिव्ह असणे गरजेचं आहे. म्हणजेच थोडक्यात असं समजून घ्या, ही फक्त नवीन नोंदणी झाली आणि ज्यांची नोंदणी अगोदरच झाली होती त्यांची नोंदणी पुन्हा म्हणजेच रिन्युअल करणे गरजेचं आहे आणि ते रिन्युअल ॲक्टिव्ह असणे गरजेचं आहे. आणि असे जे कामगार आहेत जे ज्यांची नोंदणी ॲक्टिव्ह आहे म्हणजेच ती नवीन नोंदणी असू द्या किंवा रिन्युअल असू द्या तर त्यांना इसेन्शियल किट पुरवण्यात येणार आहे. आणि त्यामध्ये ज्या वस्तू आहेत त्या वस्तू कोणत्या आहेत ते आपण पाहूयात. बघा, या वस्तूमध्ये पत्र्याची पेटी, प्लॅस्टिकची चटई, धान्य साठवण कोठी ज्याची पंचवीस किलो एवढी क्षमता आहे, त्याच्यानंतर धान्य साठवण कोठी झाली ज्याची बावीस किलो एवढी क्षमता आहे, हे दोन झाले. आणि त्याच्यानंतर बेडशीट एक आहे, चादर, त्यानंतर ब्लँकेट आहे, साखर ठेवण्याचा डबा आहे, चहा पावडर ठेवण्याचा पण डबा आहे, त्यानंतर वॉटर प्युरिफाय आहे. तर अशा प्रकारच्या ह्या वस्तू आहेत. अशा वस्तू तुम्हाला मिळणार आहेत. पण त्या अगोदर समजून घ्या काही महत्त्वाच्या बाबी.
मंडळामार्फत ज्यांची नोंदणी ॲक्टिव्ह आहे म्हणजे जीवित आहे अशा बांधकाम कामगारांना अत्यावश्यक संच इसेन्शियल किट पुरवण्याबाबत ई निविदा ह्या पद्धतीने तुम्हाला हे इसेन्शियल किट म्हणजे जे अत्यावश्यक संच आहे ते तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला तुमचे थंब करायचा आहे, अंगठा द्यायचा आहे, त्याच्यानंतरच तुमची ती प्रोसेस असणार आहे, अर्ज असणार आहे, ते भरायचं आहे आणि त्या प्रक्रियेनुसारच म्हणजे जुनीच प्रक्रिया आहे त्याच प्रक्रियेनुसार तुम्हाला हे इसेन्शियल किट मिळणार आहे. पण आता हे इसेन्शियल किट म्हणजे ह्या ज्या नवीन दहा वस्तू आहेत त्या तुम्हाला कुठे मिळणार आहेत, तर मंडळाकडे ज्यांची नोंदणी ॲक्टिव्ह आहे अशा बांधकाम कामगारांना लाभ घेण्यासाठी जे लाभार्थी पात्र आहेत त्यांना विहित नमुन्यातील जी मागणी आहे त्यासाठी त्याला अर्ज करायचा आहे. आणि आणि हे जे पात्रधारक जे कामगार आहेत त्यांनी विहित नमुन्यातील जे अर्ज आहेत तो अर्ज कुठं करायचा आहे, तर उपायुक्त सहाय्यक कामगार किंवा आयुक्त सरकारी कामगार असतील किंवा जे का अधिकारी असतील सरकारी तर यांच्याकडे करायचं आहे. आता हे तालुक्याच्या ठिकाणी नाही तर जिल्ह्याच्या ठिकाणी करायचं आहे. यांनी स्पष्ट उल्लेख केलेला आहे या जी आरमध्ये की जिल्हा कामगार सुविधा केंद्र कंसात सर्व यांच्याकडे भरून दिल्यानंतर त्यांना अत्यावश्यक संच पुरवण्यात यावे. या ठिकाणी जिल्हा कामगार सुविधा केंद्र हे सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर इथं कंसामध्ये सर्व टाकलेलं आहे. आता या सर्व हे जे कंसात टाकलेलं आहे याचा अर्थ तालुका सुविधा केंद्र हा होतो की नाही हे एक्झॅक्ट सध्या समजत नाही आहे. जर तालुका सुविधा केंद्रावरती ही सुविधा उपलब्ध झाली तर नक्की मी तुम्हाला कमेंटमध्ये किंवा डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला या ठिकाणी सांगेलच. तर अशा पद्धतीने हा जी आर होता आणि ह्या दहा महत्त्वाच्या वस्तू आहेत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. पण कामगार मित्रांनो, तुम्हाला कोणत्याही एजंटची गरज नाही. आता कोणते लाभ आहेत आणि ते कसे मिळवायचे हे पाहण्यासाठी या प्लेलिस्टला नक्की भेट द्या.